नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही सुरू करण्यात आलेली आहे. तर या योजनेसंदर्भात कुठल्याही अधिकाऱ्याने जर पैशाची माग केली तर त्यावरती डायरेक्ट कारवाई करा असे आदेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आहे. तर हेच आपण या व्हिडिओमध्ये ते काय म्हटले आहे हेच आपण समजून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून इथून पुढे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया.
ते सरकार असतं तर हे पंधराशे रुपये आपण थेट देतोय डायरेक्ट, म्हणजे तीन हजार रुपये महिन्याला, अठरा हजार रुपये, अठरा दुने छत्तीस हजार रुपये एका घरात हे डायरेक्ट. आता दुसरं सरकार असतं तर किती पंधरा टक्केच गेले असते. पण त्यामुळे लोकांनाही माहीत आहे की, आणि म्हणून मगाशी सांगितल्याप्रमाणे मधला एजंट बिजंट कोण कोण एक तलाठीमध्ये त्यांनी काहीतरी पैसे मागितले, मी कलेक्टरला फोन केला, त्याला बोललो डायरेक्ट सस्पेंड कर, सस्पेंड करून थांबू नको, त्याला जेलमध्ये टाक, डायरेक्ट त्याच्यावर एफ आय आर लॉन्च कर. अरे आम्ही योजना करतो आणि तिथं पैसे पन्नास रुपये घ्यायचे, शंभर रुपये घ्यायचे, बिलकुल चालणार नाही. आणि याला कलेक्टर सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांनी पण सांगितलंय की इथं कुठेही खाली कोणी आमच्या भगिनीला अडवत नडवत असेल तर त्याचा बरोबर बंदोबस्त करायचं काम कोणाचं आहे? नाही, तुम्हाला पण कोण भेटला असं तर त्याचं आपल्या पद्धतीने करायचं. ते शेवटी पैसे आपल्या भगिनीच्या खात्यात गेले पाहिजेत, हा आपला उद्देश आहे. आता बघा, तीन पक्ष चार पक्ष आपल्या महायुतीत आहेत. उद्देश आपला काय आहे? आपल्या लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे पोचवणे. त्या आणि म्हणून चिंता करू नका, तुमचे इथे भाऊ बसलेले आहेत, त्यामुळे टेन्शन घेऊ नका. काल सोशल मीडियावर मी एक व्हिडिओ बघितला, त्यामध्ये एक मुलगी आपल्या वडिलांना सांगत होती, माझ्या आईला काही बोलायचं नाही बरं, ती मुख्यमंत्र्याची बहीण आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे आता विरोधकांनी देखील समजून जावं. आज एक माहोल बनलाय, चांगलं वातावरण झालंय. बघा, तुम्हाला पण थोडंसं नैराश्य आलं होतं लोकसभेनंतर, पण केलं की नाही करामत आम्ही लोकांनी, जादू केली की नाही?
आता हे पोचवायचंय लोकांपर्यंत, घराघरामध्ये, हे काम तुमचं आहे. ही योजना जी आपण ज्या योजना केल्या, मुख्यमंत्री लाडकी बहीण, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना तीन सिलेंडरची, दुसरं आपण शेती पंपाचं वीज बिल माफ केलं ती.